माणूस हा जगातला प्रत्येक जीव हा अपूर्ण आहे आणि अपूर्ण मनुष्य तुम्हाला पूर्णत्वाचं ज्ञान कधीच देऊ शकत नाही महाराज. माणसाने माणसाकडून अपेक्षा करणं म्हणजे एक जुनी म्हण आहे आपली, उघड्या शेजारी नागवं गेलं आणि रातभर इवान मेलं. बरोबर आहे का नाही? जगातले प्रत्येक माणसं परिपूर्ण नाहीये म्हणून तर तुम्ही कीर्तनाला येऊन बसले ना. परिपूर्ण तुम्ही नाही आहात म्हणूनच तुम्ही भगवंताच्या मंदिरात जातात, हनुमंतरायाची पूजा करतात, प्रभू रामचंद्राची पूजा करतात. जगातला प्रत्येक जीव हा अपूर्ण आहे म्हणून जगात कीर्तन चालू आहे, मंदिर उघडे. ज्या दिवशी सगळे माणसं परिपूर्ण होतील त्या दिवशी कीर्तनाची आणि देवाची गरज नाही पडणार महाराज तुम्हाला आणि मला. कुठंतरी तुमचं आणि माझं दुःख नाही म्हणून तर देवाला मानताय ना तुम्ही. आणि प्रत्येक गोष्ट जर माणसाच्या मनासारखी झाली देवाची किंमत राहणार नाही. काय हुशार आहे माझा देव, खेळतो येण्याची खेळावा, नटतो येण्याची. जगाचा मालक जेवढा चतुर आहे महाराज तेवढा कोणी चतुर नाहीये. देवानं प्रत्येकाला कुठं न कुठं प्रत्येकाची खुटी अशी ठोकून ठेवलेली आहे की तो बरोबर वळणीवर चालणार म्हणजे चालणार. काही काहीकडे श्रीमंती दिली, बुद्धी अजिबात नाही. श्रीमंती एवढी आहे बाबा बाबा 100 पिढ्या बसून खातील, पण वरती नुसते बटाटेचे महाराज, एकही वांग नाही, टमाटर नाही, काही नाही, नुसते बटाटे. काही काहीकडे बुद्धी एवढी आहे, अरे बाप रे बाप रे बाप, काय बुद्धीचं वर्णन करा. बुद्धिमताम वरिष्ठम, एवढी बुद्धी आहे, पण नशीब एवढं आहे महाराज, हिरे जरी हातात दिले तरी गोट्या होतात त्याच्यात. म्हणजे नशीबच पांढऱ्या पायाचं, त्याला आपण काय म्हणतो, पांढऱ्या पायाचं. देवानं अरे प्रत्येक गोष्ट मनासारखी कशी होईल, आणि मनासारखी होत नाहीये म्हणजे कोणीतरी दुसरा घडवणारा, एवढं जरी माणसाला कळलं तरी खूप चालेल. मला एवढंच तुम्हाला सांगायचं, तुम्ही ठरवून ज्या अर्थी होत नाही त्या अर्थी ठरवणारा दुसरा कोणीतरी आहे. तुम्ही ठरवता की मला आता असं असं करायचं, आणि ठरवून ज्या अर्थी होत नाही त्या अर्थी ठरवणारा काहीतरी वेगळा आहे. आमच्या गावात एक गण्या नावाचं पोरग आहे, लग्न झालं त्याचं मागच्या सीझन मध्ये. नेहमी मला फोन करायचं, पुरुषोत्तम दादा. मी म्हणायचो काय रे गण्या? मी अशा मुलीसोबत लग्न करील ना दादा की माझ्या बायकोसारखी सुंदर बायको आपल्या गावात नसली पाहिजेत. मला चांगली इच्छा आहे, पांडुरंगान तुझी इच्छा पूर्ण करावं. नेमकं गण्याचं लग्न ठरलं, गण्या फोन केला, हॅलो दादा लग्न ठरलं, तुम्ही मंगलाष्टका म्हणल्याशिवाय मी पोरीच्या गळ्यामध्ये वरमाला घालणार नाही. 7:30चं लग्न आहे, कीर्तन घेऊ नका, लग्नाला यावाच लागल. मला काळजी करू नको. मी बरोबर सकाळचं वर्ष श्राद्ध करून 6:30च्या दरम्यान पोहोचलो. आता शेवटची मंगलाष्टक चालू होती. मी म्हणलं आपण थोडं बाजूलाच थांबू, कारण मी बहुतांशी कोणाच्याच लग्नात मंगलाष्टका म्हणायचा आग्रह धरत नाही, कारण मी ज्याच्या लग्नात 4 मंगलाष्टका म्हणल्या त्याचं 4च महिने टिकलं राठोड बाबा. ज्याच्या 2 म्हणल्या त्याचं दुसऱ्याच महिन्यात उनगडलं. हा मला एका ऋषीने दिलेला शाप आहे, त्याच्यामुळे मी मंगलाष्टका बहुतांशी कुठं म्हणत नाही. शेवटची मंगलाष्टक चालू होती, मंगलाष्टक झाले. मग आता गावचा महाराज आला, महाराज आला, महाराज आला, प्रत्येकाला जय हरी राम राम श्याम श्याम करता मला 10-20 मिनिटं लागले. स्टेजवर गेलो, गण्याच्या हातात हात द्यायला, म्हणलं गण्या अभिनंदन, एवढ्या मोठ्या दुष्काळामध्ये तुम्ही तिकीट आणू शकता.
पण एवढ्या मोठ्या दुष्काळामध्ये तुम्हाला बायको भेटेल का नाही सांगता येत. सगळ्यात मोठा दुष्काळ येतो. आणि मग गण्याच्या हातात हात दिला, मला अभिनंदन बाबा, एवढ्या मोठ्या दुष्काळात तो लग्न झालं, चाल वहिनीची ओळख करून दे. गण्यानं माझा हात धरला आणि त्याच्या बायकोकडे नेलं. खोटं सांगत नाही, नारदाच्या गादीवर आहे. असं काळं डांबर टाकलं देवाने त्याच्या नशिबात की काला मीन्स काला, फक्त मेकअप मुळे दातच दिसत होते, बाकी सगळं काळं. मी म्हणलं गण्या हे कसं आहे रे? म्हणे दादा हे असंच आहे, हे असंच आहे म्हणे. ही गुंडी देवाने ठरवली. जे आपण जे म्हणतो ते होतच नाही आणि जे नकोय ते झाल्याशिवाय राहत नाहीये. अरे मग तुम्हाला माहित आहे ना ठरवणारा दुसरा कोणी आहे, मग देवाच्या सत्तेमध्ये सत्ता माना, जीवनामध्ये दुःख होण्याचं काही कारणच नाही. विठ्ठला
विठ्ठल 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 वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
पुंडलिक
पंढरीनाथ
भगवान की जय.
माऊली
ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम
तुकाराम महाराज छत्रपती शिवाजी महाराज
की जय. धर्मवीर संभाजी महाराज की, सद्गुरु जोग महाराज की जय.
विठ्ठल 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 विठ्ठल.
जीवन जगण्याचं सूत्र ठरवून घ्या. जे झालंय ते पांडुरंगाच्या सत्तेने झालं एक, जे होणार आहे ते भगवंताच्या सत्तेने होणार आहे दोन, आणि जे झालं ते माझ्या भगवंताच्या सत्तेनं झालं. पण खरं सांगू का महाराज, अशी धारणा धरून ज्यावेळेस संप्रदायातले लोक प्रवास करतात ना महाराज, त्यावेळेस संप्रदायातल्या लोकांवर निंदा होती. लोक सहजच बोलता बोलता म्हणतात, महाराज अहो तुमच्या गळ्यात तर हे मोठ्याच्या मोठ्याल्या माळा आहे, एकादशी करता पंढरपूरला पायी जाता, आळंदीला जाता, मग एवढा परमार्थ करून तुम्ही आजारी कसे पडता? पहा नास्तिक लोक कुठं डोकं लावतील काही सांगता येत. हे बघा, आजारी पडण्याचं, दुसऱ्या काही गोष्टी होण्याचं हे काही माळीवर आणि तुमच्या कीर्तनावर अवलंबून भोगतो न घडे. जे ठरलेलं आहे ते ठरलेलंच आहे, जे होणार आहे ते होणारच आहे. 2017 मध्ये माझ्याकडे क्रेटा गाडी होती. आपल्या तिकडे ते रोही प्राणी खूप आहे आपल्या परिसरामध्ये. संध्याकाळी येत असताना एक रोही मधात आला, गाडी पलटी झाली, लागलं मला थोडं, 17-18 टाचे पडले. मग आता मी टाचे वगैरे देऊन घरी आलो. मग सगळं गाव भेटायला येत होतं, महाराजाचा अपघात झाला, महाराजाचा अपघात झाला, महाराजा शिट्टी मारतोय माईक दादा माझा, कमीच ठेवा आवाज. महाराजाचा अपघात झाला, अपघात झाला. मग आमच्या गावातला एक नंबरचा बेवडा माणूस की तो चहा नंतर पितो, पहिली देशी पितो, एवढा धार्मिक, बरोबर आहे का नाही? आणि तो मग सकाळी सकाळीच मला भेटायला आला, 5 रुपयाचा पार्लेजीचा पुडा घेऊन आला. आणि माझी आई झाडून घेत होती. आईला विचारलं, काकू ए काकू, अगं महाराज कुठे? आईनं सांगितलं वरती रूम मध्ये झोपलेला आहे. मग मी गेलो. आता गावचाच महाराज म्हणल्यानंतर त्यातल्या त्यात तो पेल होता, त्याला काय लाज येता. ए महाराजा उठ. मला असं हलव, ए उठ म्हणतो ना, तुला कळत नाही का? आता ते काय, मी का पुरुषोत्तम महाराज काय जादूगार, ते काय गावातल्या गावातच असतो. ए महाराजा उठ. मी आपलं डोळे चोळत चोळत उठलो. म्हणलं काय झालं? काय म्हणे महाराजा, भाषा पहा बरं त्यांची विठ्ठल दादा कठीण आहे आपल्यासारख्यानं. महाराज की सोडून म्हशी घेतल्या पुरत्या चार, लय त्रास आहे महाराज या क्षेत्रामध्ये, कठीण आहे. तो म्हणे अरे काय महाराजा, त्याची तिचं गावरान भाषा, अरे दररोजचे दोन दोन कीर्तन करतो, आणि पंढरपूरची वारी काय, आणि पैठणची वारी काय, आणि समाधी सोहळ्याला काय जातो, आणि एकादशी काय धरतो, आणि 12 ठिकाणी गण तू 14 ठिकाणी लावतो, इखून काय आणि इखून काय, आणि एका बटणीला तू एक एक गणगोळी नाश करतो, एवढा देव देव करतो, आणि तुझ्या गाडीचा अपघात कसा होतो? पहा बरं कसं डोकं लावतात हे. माझं बघ म्हणे, मी एकादशी दिवशी बोकड्या खातो म्हणे, चहा नंतर पितो, पहिली दिवशी पितो. अजून मी कधी हनुमंतरायाच्या दर्शनाला गेलो नाही, पंढरपूर मला माहित नाही, आळंदी मला माहित नाही, काहीच माहित नाहीये, तरी हा पठ्ठ्या अजून टू व्हीलरहून पडला नाही म्हणे. मग खरं सांग तू भारी का मी? म्हणलं तूच भारी आहे. <laughs> जीवनामध्ये येणारं संकट हे ठरून नाहीये, ज्याच्या त्याच्या प्रारब्धाने या ज्या गोष्टी होत असतात. फक्त एवढं करा, म्हणून या मनी मानू नये खेदू आणि म्हणावा गोविंदू वेळोवेळा. मग एवढा सुंदर नरदेह तुमच्या आणि माझ्या जीवनात प्राप्त झालाय ना, माझी विनंती सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, त्या भगवंताला जीवनामध्ये आपलंसं करा. नाही जर केलं तर नाही तरी गेला जन्म वाया, आणि एकदा जन्म वाया गेला की परत सुरू होतं, पुनरपि मरणम पुनरपि जननम पुनरपि जननी जठरे शयनम. किती वेळा जन्म यावे नित्य भावे फजीत, एक एक योनी कोटी कोटी फेरा मंग लागे वारा मनुष्य देहाचा. बसणारे मंडळी, एक वाक्य तुम्ही माझं हृदयावर लिहून ठेवा, गेलेली सत्ता परत येईल दो, एक गेलेली प्रॉपर्टी परत घेता येईल दोन, गेलेली जमीन परत घेता येईल, सगळं काही परत मिळतं, पण life is not once more. किती जरी पैसे खर्च केले तर एक मिनिटाचं आयुष्य भेटत नाही ना. मग नाथ महाराजांनी तुम्हाला आणि मला सांगितलं, करा रे बापानो साधन हरीचे,
करा रे बापानो साधन हरीचे,
रे बापानो साधन हरीचे,
करा रे बापानो साधन हरीचे,
धनी करणीचे करून,
जनी करणीचे करू नका,
करणीचे करून,
जनी करणीचे करू नका.
हे जन्म यमाची यातना,
हो जनी नोहे जन्म यमाची यातना, जनी नोहे जन्म यमाची
करा रे बापानो साधन हरीचे, जनी करणीचे करू नका. का येणे नोहे जन्म यमाची यातना, ऐशी या साधना करा काही. नका कोणत्या गोष्टीला भिवू, पण यमाला तर प्रत्येक तयार हे ऐ येणे नोहे जन्म यमाची यातना, ऐशी या साधना करा काही. मायबाप, निश्चित यमाचा घाला तुमच्यावर होण्याच्या अगोदर भगवंताचं चिंतन करा. काय झालंय लोकांची धारणा काही कळत नाहीये. आम्हाला असं वाटलं होतं कीर्तनकार लोकांना, परमार्थिक लोकांना, करोना संपल्यानंतर लोक धार्मिक होतील, गळ्यामध्ये माळा घालतील, देवदेव करतील. असं अजिबात झालेलं नाही महाराज. करोनाच्या नंतर तर लोकांच्या मेमरीमध्ये शार्प बसलं. आता कोणताही रोग कधी येतो, खाऊन घ्या, पिऊन घ्या, बरोबर आहे का नाही? मग मला एवढं सांगायचं, खाऊनही तुम्हाला मारायचं आणि पिऊनही तुम्हाला मारायचं. वाईट वाटतं महाराज. अरे जनावरापेक्षा वाईट आहे महाराज माणसं, जनावरापेक्षा. <laughs> तुमच्या शेतात जर एखादा बैल असेल ना, वाईट वाटेल पण वस्तुस्थिती ती. <laughs> कोठ्यामध्ये जर बैल असेल तर त्या बैलाच्या कोठ्यामध्ये जा आणि कोंबडीचं मांस टाका त्या बैलापाशी. बैलाला माहित आहे ते चार पायाचं आहे, त्याला बोलता येत नाहीये. पशु काय पाप पुण्य जाणे, त्याला पाप पुण्य कळत नाहीये. पण बैलाला माहित आहे माझं खाद्य चारा आहे, बैलाला माहित आहे माझं खाद्य घास आहे, माझं खाद्य भूस आहे, ढेप आहे. मरल महाराज बैल, पण मांस खाणार नाही. हे चार पायाच्या बैलाला कळलं बाबा किती. बाकीचं द्या सोडून, पुढं चला, बरोबर आहे का नाही? जो व्यक्ती जिभेनं पाणी पितोय त्यानं मांसाहार केला पाहिजे. आज लोक म्हणतात ना महाराज, पावसाळ्यात उन्हाळा कसा सुरू झाला, उन्हाळ्यात पाऊस कसा सुरू झाला. हा बरोबर आहे ते. अजून खूप अवघड होणार, तुम्ही पहा, फक्त पाहत राहा. अरे रामायण वाचा, भागवत वाचा, महाभारत वाचा, भक्तिविजय वाचा, हरिविजय वाचा, सगळे ग्रंथ वाचा, 6 शास्त्र, 4 वेद, 18 पुराण सगळे वाचा. एक राक्षस मला असा दाखवा की त्या राक्षसाने एखाद्या 2-4 वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला. एक तर दाखवा, एक दाखवा ना. एवढा बघ की व्यवस्थित बावळे. एवढा मोठा दुर्योधन वाईट होता, पण महाभारत अख्खं वाचा, त्या दुर्योधनाने कधी एखाद्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार केला? एखादं उदाहरण दाखवा की. अख्खं रामायण वाचा, रावणाने एवढं वाईट काम केलं, पण रावणाने एखादं चुकीचं कार्य केलं? अरे आपण फक्त राक्षसांचे नावं खराब केलेले. तुमचा जर सातबारा काढला ना तर राक्षसाला 10,000 किलोमीटर मागे टाकलंय आपण. <laughs> रावणाला 10 तोंड होते. किती तोंड होते? 10 तोंड. 10 तोंड होते. मग 10 तोंड म्हणल्यानंतर डोळे किती झाले? 10 इंदुनी 20. 20 डोळे असून सुद्धा जन्मामध्ये रावणानं फक्त एकाच मायमाऊलीकडे वाईट नजरेने पाहिलं, तिचं नाव आहे सीता. अरे तुम्हाला आणि मला दोन असून तुम्हाला जगातलं कोणी चांगलं दिसत नाही. रावणापेक्षा हलकट आहे ना आपण, रावणापेक्षा. आणि आपले डोळे जर चांगले असते तर कोपर्डी सारखे बलात्कार झाले नसते. पुढारी लोक मोठं भाषण देतात की 1947 साली भारत स्वतंत्र झाला. तुझ्या बापानं सांगितलं तुला? कोणी सांगितलंय? पोरगी कॉलेजला गेली तर घरी यायची गॅरंटी नाही, 1947 साली स्वातंत्र्य झाला म्हणतो तुम्ही. पोरगी कॉन्व्हेंटला टाकली, पोरगी कॉलेजला टाकली, अरे कॉलेजहून घरी यायची सुद्धा गॅरंटी नाहीये. एवढे प्रकरण या महाराष्ट्रात वाढले. काय चाललं काय चाललं हे कळत नाही, पण जे चाललंय ते चुकीचं चाललं. हे ऐकल्यानंतर अरे एक काळ अख्ख्या देशाला सुद्धा आदर्श देणारा माझा महाराष्ट्र, एक काळ कोणते देशावर कोणते जरी संकट आलं तर त्या संकटातून बाहेर काढण्याचं काम महाराष्ट्र करत होता महाराज. आज या महाराष्ट्राकडे पाहिलं की काय चाललं नेमकं, महाराष्ट्रच आहे का बिहार आहे काही कळत नाही. तुम्ही त्या हगवण्याचं कुटुंबाचं ऐकलंय 2-4 दिवसापूर्वी, काय झालंय महाराज? फॉर्च्युनर गाडी भेट देऊन, 50 तोळे सोनं देऊन, 10, 20, 50 लाख रुपये लग्नाला खर्च करून सुद्धा मुलगी आत्महत्या करते. काय चाललंय? म्हणून सर्वांना माझी विनंती गड्यानो, इथं बसणाऱ्या सर्व तरुण मुलींना सुद्धा माझी विनंती आहे, वयस्कर मायमावल्यांना सुद्धा विनंती आहे, तुम्हाला थोडी जरी तकलीफ असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या माणसाला सांगत जा, तुमच्या आईला सांगा, तुमच्या बापाला सांगा. अरे नका पोलीस स्टेशनमध्ये जाऊ, पण तुमच्या मैत्रिणीला तुम्ही सांगू शकता का नाही? तुमच्या मित्राला तुम्ही सांगू शकता का नाही? तुम्ही चुकीचं पाऊल उचलता, त्या एका चुकीच्या पावलामुळं त्या 3 वर्षाच्या लेकरांना काय करायचं, त्या 5 महिन्याच्या लेकरांना काय करायचं? म्हणून सर्वांना माझी विनंती गड्यानो, लोक खूप डेव्हलप होत चालले, एवढे डेव्हलप झाले महाराज, चंद्रावर काही काही जागा घेऊन ठेवल्या. चंद्रावर लिटिगेशन आहे का काही माहित नाही, तिथं सुद्धा काढतील महाराज आपले पुढारी, तिथं जाऊन सुद्धा लिटिगेशन काढतील. एवढं लिटिगेशन काढायला लागले, चंद्रावर जागा झाल्या लोकांच्या, लोक पार सूर्यावरही जागा घेतील. खूप डेव्हलप झाले तुम्ही. पण एक माफी मागून वाक्य बोलतोय, 2025 मध्ये लोक पैशानं श्रीमंत झाले, प्रॉपर्टीनं श्रीमंत झाले, गाड्या घोड्या कपडे सोनं नाणं मोबाईलनं श्रीमंत झाले. पण मी नारदाच्या गादीवरून सांगतो, 2025 मध्ये लोक जेवढे विचारानं भिकारी झाले तेवढे 2019 मध्ये नाही, 1999 मध्ये नाही. पूर्वी लोकांकडे कुठं काय होतं महाराज? माझे आजोबा मरण पावले, ते मला सांगायचे, पुरुषोत्तम आपल्या गल्लीमध्ये एकाच पाटलाकडे एक शर्ट होतं म्हणे, ते शर्ट घालून जायचं आणि पोरगी पसंत करायची. कशाचं काय होतं महाराज? गहू खाणं तर सोडून द्या, गव्हाच्या चपात्या पाहायला भेटत नव्हत्या. पहिले गव्हाच्या चपात्या नव्हत्या, चांगले कपडे नव्हते, काहीच नव्हतं. पण विचाराची बैठक एवढी चांगली होती महाराज. अरे एखाद्या माणसाचं पोट दुखायला लागलं तर अख्खच्या अख्खं गाव गोळा होत होतं. एखाद्या माणसाला थोडी तकलीफ झाली तर अख्खं गाव त्याच्यासोबत उभं राहत होतं. आज जर आपण पैठणला चाललोय आणि एखादा माणूस जर टू व्हीलरच्या अपघातानं खाली पडला तर महाराज लोक, तो म्हणतो वाचवा हो मला, ॲम्ब्युलन्सला फोन करा. लोक ॲम्ब्युलन्सला फोन करायला महत्त्व देत नाही, त्याला वाचवण्याला महत्त्व देत नाही. लोक पहिलं मोबाईल काढतात खिशातून आणि लाईव्ह करण्यासाठी महत्त्व देतात. अरे तुम्ही सुद्धा नित्य प्रवासी आहात, तुमच्याही जीवनामध्ये हे संकट कधी ना कधीतरी येणार आहे. हे सगळे जर विचार बिघडले तर ते फक्त या कालामुळं, आणि त्या कालामध्ये जर आपल्याला जीवनाचं सार्थक करून घ्यायचं असेल तर ते फक्त संत विचारानेच तुम्ही सार्थक करू शकता. बाकी तुम्हाला आता हे तिसऱ्या टप्प्यातला कॅन्सर झालेला, आता नीट होण्याचे काही चान्सेस अजिबात नाहीये. पण अशाही परिस्थितीमध्ये या समाजाला जर आपली बुद्धी स्थिर करायची असेल, मन स्थिर करायचं असेल तर साधू संतांना जे सांगितलं ते निश्चित करा. सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. आणि देवाला सोडून जगातल्या जेवढ्या काही गोष्टी तेवढ्या दुःखाला कारणीभूत आहे. अभंगाचं दुसरं चरण.
करिता बरोबरी दुरावसी दुरी, करिता बरोबरी दुरावसी दुरी,
करिता बरोबरी दुरावसी दुरी, करिता बरोबरी दुरावसी दुरी,
करिता बरोबरी हो दुरावसी दुरी, करिता बरोबरी हो दुरावसी दुरी,
करिता बरोबरी दुरावसी दुरी, करिता बरोबरी
घेतलेल्या अभंगाच्या द्वितीय चरणामध्ये तुकोबाराय सांगतात, करिता बरोबरी दुरावसी दुरी, भवाचे पुरे वावसी. भवनाम या संसाररूपी समुद्रातून तुम्ही वाहून जासाल. सर्व साधू संतांनी सावध केले. तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारे नका डोळे दुरे भरुणे राहो. का संसारामध्ये परिपूर्ण होण्याची अपेक्षा करावी? ज्ञानोबराय तर सांगतात, बा दुःखाचे केने सुटले, जेत मरणाचे भले लोटले, ते हे मृत्यू लोकीचे घडले हाट वेळे येणे. या ओवीच्या पुढची ओवी किती सुंदर आहे. मृत्यू लोकी सुखाची कहाणी, ऐकी जेल कवनाचे श्रवणी, कैसी सुख निद्रा अंथरुणी इंगळाच्या. अरे संसारामध्ये सुखाची अपेक्षा करणारा जगातला सगळ्यात मोठा अज्ञानी.
बांधवाडी आहे हा संसार दुःख बांधवडी हो, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे.
दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे. संसार दुःख रूपे दुःख रूपे दुःख रूपे. इथं येणारा कीर्तनकार तुम्हाला कंबर बांधून हेच सांगतो की संसार खोटा आहे, संसार खोटा आहे. तुम्ही असं आनंदात कीर्तन ऐकता, तुम्ही संसार सोडत नाही, याचं कारण काय? सांगणाऱ्या कीर्तनकाराने जर संसार सोडला नाही तर ऐकणारे कधी सोडतील, हा मोठा प्रश्न आहे. संसारात अर्थ नाही म्हणून अर्थ कमवणारे जास्त झाले, त्याच्यामुळं सुधारायचा काही विषयच नाहीये. इथं फक्त आवर्तन चालू आहे, परिवर्तन शून्य आहे. तुकोबरायांनी तुम्हाला आणि मला उपदेश केला. तुकोबाराय सांगतात संसाराच्या नावे घालून या शून्य आणि वाढत हा पुण्य हरिभजनी हे ढवळिले जगत चुकविला लाग कळी काळाचा. गाथ्यामध्ये एक अभंग आहे, याती शूद्र वैश्य केला व्यवसाय आधी तो हा देव कुळपूज्य नये बोलो परी पाळिले वचन केली याचा प्रश्न तुम्ही संती. अरे ज्या महात्म्याची गावची पाटीलकी गेली तरी देवाकडे तक्रार नाही केली, ज्या महात्म्याचा गावचा मान गेला, धन गेलं, सगळं काही गेलं. याच्या पुढे जाऊ सांगू, ज्या तुकोबरायची पत्नी अन्न अन्न करता मेली, पण 4092 अभंग गाथ्यामध्ये पण पांडुरंगाकडे तक्रार नाही केली. अरे आपली तर कीर्तनाची तारीख रद्द झाली तर 4-4 महिने करमत नाही आपल्याला. हा नियम आहे ना महाराज आपला. आपलं जर ठरल्याप्रमाणे नाही झालं तर आपल्याला झोप येत नाही रात्री, इतकं अवघड काम आहे आपलं. कुठं तुकोबरायची उंचीन कुठं आपली, म्हणून हे शक्यच नाहीये. लक्ष देऊन ऐका, संसारामध्ये विचार करू नका. संसार कोणाचा परिपूर्ण झाला नाही. बरं प्रयत्न केले नाही का? सगळ्यांनीच केले नाही. आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, देखत देखत ना तू पंतू तोही तैसा झाला. आपल्या बाप दादापासून हे उद्योग करत आलोय, पण अजून घरावरचे पत्र नाही बदलले आणि अंगावरचे कपडे सुद्धा बदलले नाही. संसार रावणाचा नाही परिपूर्ण झाला. तुमच्या आणि माझ्यासारख्या दोन दोन गुण ठेवायला यायचं, कुठं दिवे लावायला बसले तुम्ही, द्या सोडून. रावणाचं चरित्र सांगू, कोटी घरे जेथे काशी आणि तांब्याची शुद्ध कांचनाची सप्तकोटी. बसणारे मंडळी फक्त आयफोन असेल तर हिशोब करा, दुसऱ्या मोबाईल मधून धुपन येईल, अजिबात हिशोब लागणार नाही. <laughs> रावणाच्या एका चौकटीला 22 क्विंटल सोनं लागलं होतं. किती?
22 क्विंटल. आता 22 क्विंटल गुणिले 7 कोटी, विचार करा, थोडं सोनं असेल का हो रावणाकड? बरं, रावणाचं घरचं मतदान पाहू आपण. आता मतदानाचे दिवस आहे, त्यामुळे पाहायला काय हरकत आहे. रावणाला 80,000 बायका होत्या. सुमित भैया, किती? 80,000. आपल्याला एक सांभाळता सांभाळता नाकी नऊ यायला लागले, तर कसा सांभाळत होता देव जाणे. 80,000 बायका होत्या रावणाला, 1 लाख मुलं होते आणि 1.25 लाख नातू होते, म्हणजे 3,05,000 मतदान घरचं होतं. उपकार माना पुढारे हो, रावण संभाजीनगरमध्ये जन्माला नाही आला. नाही तर तुम्ही कोणी खासदार आणि मंत्री आणि आमदार, तुमचं काहीच ताळा नसता जमला. महापौर सुद्धा त्याची बायको, जिल्हा परिषद अध्यक्ष सुद्धा कुंभकर्ण, खासदार रावण आणि बाकीच्या बायका सगळ्या नगरसेवक. तुम्ही फक्त लटकते रहना रे, तुमचा ताळा जमू दिला नसता. एवढा मोठा राजा रावण, त्यानं काही संसारामध्ये अपेक्षा नाही केले ना महाराज. त्यांना अपेक्षा, खारा समुद्र गोड करील एक अपेक्षा, सोन्याला सुगंध आणील दुसरी अपेक्षा, आणि स्वर्गाला शिडी लावेल तिसरी अपेक्षा. मला असं वाटतं देवानं रावणाच्या दोन तरी प्रतिज्ञा पूर्ण करायला पाहिजे विठ्ठल बाबा. पहिली म्हणजे खारा समुद्र जर गोड झाला असता तर पुण्या मुंबईचा सगळ्यात महत्वाचा जो पाण्याचा प्रश्न आहे तो कायमस्वरूपीचा मिटला असता, बरोबर आहे का नाही? म्हणजे समुद्राचं पाणी पाईपलाईन करून आपण आपल्या संभाजीनगरला आणलं असतं, पाण्याचा प्रश्न महाराष्ट्रातला मिटला असता. पण सोन्याला सुगंध आला असता तोही आनंद झाला असता. पण स्वर्गाला जर शिडी लागली असती ना विठ्ठल बाबा, हे सगळ्यात मोठं अवघड झालं असतं. अहो खांडकं खाणारेच गेले असते वर, आपला धोत्रावाल्याचा नंबर लागू दिला नसता या बावळ्यानं. खरं सांगतो तुम्हाला, ही वस्तुस्थिती महाराज. महाराज चल भाई बाजूल, अरे हेच लग्यान पुढे गेले असते. अहो यांच्या लग्यानं माळ करायला दर्शन नाही, खाटकायला पहिलं दर्शन. कठीण ताळा आहे महाराज हे. धुंद झाला तुझा उलटच आहे, त्याच्यामुळे स्वर्गाला शिडी नाही लागलंय महाराज, लोकांसाठी चांगलंय, नाही तर आपला नंबर कुठंच लागला नसता महाराज, हेच गेले असते लग्यानवर. पण एवढा मोठा राजा रावण तो जर संसारात अपूर्ण आहे तर आपल्यासारख्या लोकांनी संसारात परिपूर्ण होण्याची अपेक्षा करायची. तुम्ही जेवढे प्रयत्न करसाल ना महाराज <laughs> तेवढं खोलवर जाता. लोक सोयाबीन पेरतानाच म्हणतात की आता आपल्याला बोलेरो घ्यायची, अरे ती उगू तर दे, <laughs> उगवल्यानंतर ठरव ना, अजून उगवायची, तिला शेंगा लागायच्या. आमच्या गावामध्ये खडकपूर्णा प्रकल्प आहे, म्हणजे चोखोबराय धरण आहे. मग आमचे 10-20 गाव त्या धरणात गेलेले. मग पाणी कमी झालं की शेती उघडी पडते. मग आमच्या एक जवळच्या मित्रानं 25 एकर सोयाबीन पेरली. आता मी गावातून जात असताना मला आवाज आला, ओ महाराज या म्हणे चहा घ्यायला. आणि नेमकी सोयाबीन पेरणं चालू होती आणि एवढाली सोयाबीन होती. आणि मग गप्पा सुरू झाल्या, म्हणे महाराज ह्या वर्षी आपण ती नवीन आलेली स्कॉर्पिओ घेणार म्हणजे घेणार, आणि ती बी काळ्या कलरची बरं. म्हणलं चांगली गोष्ट आहे, तुझी आली म्हणजे मला कीर्तनाला कामी येईल, <laughs> बरोबर आहे का नाही? आणि मग मी माझ्या कीर्तनाच्या तंद्रीत होतो, 2-3 महिने कीर्तन खूप होते माझी, त्याची भेटच झाली नाही. आणि असा पूर्णाला पाणी आला म्हणसाल की धरणाची उंची एवढी वाढली, बापरे बापरे बाप, त्याचं जेवढं उघडं पडलेलं होतं तिथं एवढं पाणी.
आणि मग मी त्याला भेटायला गेलो, म्हणलं अरे सोयाबीनचं काय म्हणे महाराज, सोयाबीन आणि कशाचं काय, जिथं सोयाबीन पेरली तिथं गळ्या इतकं पाणी आहे. संसारात अपेक्षा करू नका महाराज, संसारातल्या अपेक्षा परिपूर्ण होत नाहीये. 1.5 लाख खिशात आले की 2 लाखाचं गड्ड पडेल असतं. आणि संसारात जर मनुष्य परिपूर्ण झाला असता तर देवाची किंमत नसती कळली. म्हणून संसार कोणाचा परिपूर्ण होतही नाही आणि झालाही नाही आणि होणारही नाही. महाराज सांगतात करिता बरोबरी दुरावशी दुरी भवाची पुरी, भवनाम या संसाररूपी समुद्रातून तुम्ही वाहून जासाल. मग करायचं काय? काहीच नका करू, भगवंताचं भजन करा. काय लागतं त्यासाठी? काहीच लागत नाही. अभंगाचं तिसरं
काही न लगे भावाची कारण, काही न लगे भावाची कारण, काही न लगे भावाची कारण, काही न लगे भावाची कारण,
एक भावाची कारण,
काही न लगे
भावाची कारण, काही न लगे
भावाची कारण,
काही न लगे भावाची कारण,
काही न लगे भावाची कारण, काही न लगे भावाची कारण, तुका म्हणे आन विठोबाची, तुका म्हणे आन विठोबाची, करिता बरोबरी दुरावची दुरी, करिता बरोबरी दुरावची दुरी, करिता बरोबरी दुरावची दुरी, करिता बरोबरी दुरावची दुरी, दुरावची दुरी, दुरावची.
घेतलेल्या अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये तुकोबाराय सांगतात, काही न लगे एक भावाचे कारण, तुका म्हणे आन विठोबाची. मी माझ्या पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, परमार्थासाठी दुसरं काहीच लागत नाही, भावच लागतो. भाव बळे आकळे एरविना कळे, किंचित थोडा विको दे बाळा याचा. काही न लगे एक भावाचे कारण, तुका म्हणे आन विठोबाची. भाव बळे आकळे एरविना कळे, करतळी आवळे तैसारी. भावे गावे गीत शुद्ध करोनिया चित्त, अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी भावाची. म्हणून खरं सांगू का, आज परमार्थ खूप वाढलाय महाराज, एवढा परमार्थ वाढलाय. आता 5 ते 7 कीर्तनाची वेळ होती, आमच्या सुमित भैयाने ठेवली, ग्राउंड फुल झालंय. परमार्थ खूप वाढला. कुठेही जा गर्दी तेवढीच आहे, आळंदीला जा तेवढीच आहे, भद्रा मारुतीला जा तेवढीच आहे, इकडं घृष्णेश्वरला जा, गर्दी तेवढीच आहे. कोल्हापूरला जा, गर्दी तेवढीच आहे. ज्योतिबाला जा, गर्दी तेवढीच आहे. आणि ज्योतिबाचा घाट पास करून खाली गेले की गोव्याला सुद्धा गर्दी. गर्दी कुठंच कमी नाहीये. दिवसांदिवस गर्दी वाढत चालली हो, पण दर्दी कमी होत चालली. याच्या पुढे जाऊन सांगू का, परमार्थाचा भाव वाढला हो, परमार्थातला भाव कमी झाला महाराज. नाही कळलं? चला पुढं, बरं आहे माझ्यासाठी ते ऐका. म्हणून काही न लगे एक भावचे कारण, तुका म्हणे आन विठोबाची. मी माझ्या पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, परमार्थासाठी दुसरं काहीच लागत नाही, फक्त भाव लागतो, प्रेम लागतो. म्हणून सर्व मंडळीला माझी विनंती आहे, परमार्थ प्रेमानं करा, भावनेनं करा, आवडीनं करा. आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे.
तुझी चिंता त्यासी सर्व आहे.
म्हणून सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे, परमार्थ भावनेनं करा. भावनेनं जर परमार्थ केला तर निश्चित माझे तुकोबाराय सांगतात की तुमची संसाररूपी नौका पैल तीराला माझा जगाचा मालक नेल्याशिवाय राहणार नाही. फक्त प्रेमानं करा. मी नेहमी सांगतो, संसारात माणसाने देखावा करावा. काय करावा? संसारात माणसाने देखावा करावा, परमार्थात देखाव्याची काहीच गरज नाही महाराज. अरे शबरी माता भिल्ल समाजामध्ये जन्माला आली होती, तरी प्रभू रामचंद्राने तिच्या घरचे बोरं.